नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. राज्यातील कर्मचारी 29 ऑगस्टपासून संपावर, मागण्याच्या पूर्ततेसाठी कर्मचारी आक्रमक. राज्य आणि केंद्र शासनाने कर्मचाऱ्यांची हक्काची असलेली पेन्शन दिली नाही, त्यांना कुठलाही अध्यादेश काढला नाही. अधिवेशनात यावर सरकार सकारात्मक राहिले, मात्र अखेरपर्यंत अध्यादेश निघालाच नाही. यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांनी 29 ऑगस्टपासून बेमुदत संप पुकारला आहे. पहिल्या दिवशी कर्मचारी मोर्चा काढून सरकारच्या धोरणाचा निषेध नोंदवणार अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी राज्याच्या विधानसभेत जुन्या पेन्शनप्रमाणे सुधारित पेन्शन देण्याची घोषणा केली होती. यामध्ये NPSमधील अंशदान कपातीचा मुद्दा आणि कपात बंद करण्याचा मुद्दा वगळता इतर सर्व मुद्दे जुन्या पेन्शनप्रमाणेच असल्यामुळे राज्य समन्वय समितीने त्यावेळी संप मागे घेतला होता. परंतु राज्याच्या विधानसभेत ऑन रेकॉर्ड घोषणा केल्या, पण त्यानंतर त्या संदर्भात शासनाने अधिसूचना काढली नाही. ही अधिसूचना काढावी आणि पेन्शनबाबतचा शासन निर्णय निर्गमित करावा या मागण्यांच्या पूर्ततेसाठी कर्मचाऱ्यांनी बेमुदत बंद पुकारला आहे. याबद्दल सर्वांनी पाठिंबा दिला आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.